नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत कला आणि आद्वेकला स्वामीनाथन सरांकडनं कळतं की नैनाला मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट दिला होता आणि ती ऐन टायमाला तिथे आलीच नाही, त्याच्यामुळे ते खूप चिडलेले असतात. आद्वेक म्हणतो आम्हाला याच्याबद्दल काही ठाऊक नाही. तेव्हा स्वामीनाथन सर त्यांना उलगडा करून सांगतात की दरवेळी तुम्ही मीटिंगला यायचे तेव्हा ती पण यायची आणि मला मॉडेल बनवा असं म्हणायचे. आता माझं हे नुकसान भरपाई कशी फेडणार तुम्ही असंही ते विचारू लागतात. तेव्हा कलाला आद्वेक म्हणतो तुला माहिती होतं ना तुझी बहीण इथे मॉडेलिंग करायला येणार आहे. तेव्हा ती म्हणते नाही, मला आत्ताच ह्या क्षणाला इथे कळलेलं आहे. आता आपण आपल्या चांदेकरांचं नाव कसं राखायचं ते आपल्याला पाहायला हवं. जर आपल्या चांदेकरांची बातमी बाहेर मीडियामध्ये पसरली, कोणाला जर कळलं की आपण स्वामीनाथन सरांना फसवलं आणि त्यांनी आपल्याजवळ सगळे कॉन्ट्रॅक्ट काढले तर आता आपल्याला त्यांची मदत करावी लागेल. आता ऐन टायमाला मॉडेलिंगसाठी काहीतरी मॉडेलही इथे बोलवावं लागेल. जर आपण त्यांची मदत केली नाही तर आपल्या पेढीचंही नाव ह्यांच्यासोबत खराब होईल. तेव्हा आता आपल्या आबांचा, आपल्या पेढीचा, सगळ्यांचा विचार करायला हवा. नैनाताईचा आपण नंतर बघूया. मग आद्विक आणि कला स्वामीनाथन सरांना म्हणतात आम्ही तुमच्यासाठी लवकरात लवकर मॉडेल जमा करतो, तुम्ही काळजी करू नका. स्वामीनाथन सर म्हणतात मला आता ह्या क्षणाला असं वाटत आहे मॉडेल काही मिळणार नाही, तर आद्विक तू मॉडेल म्हणून उभा राहावा. आद्वेकला धक्का बसतो, हे काय बोलताय, पण आता या क्षणाला त्यांचं ऐकावंच लागेल. आणि तो म्हणतो तू मॉडेल म्हणून अतिशय सुंदर दिसशील, तूच करावी. आणि ठरल्याप्रमाणे आद्वेक तयारही होतो आणि दोन मॉडेल मुलीही येतात, त्यांच्यासोबत आद्वेक फोटोशूट करत असतो. पण फोटोशूट करत असताना फोटोग्राफरला त्या मॉडेल काही आवडतच नाही, त्या आद्वेक सरांना मॅच होत नाही हे त्याच्या लक्षात येतं. तो स्वामीनाथन सरांकडे जातो आणि सर मॉडेल आपला खूप सुंदर आहे पण त्याला त्या मॉडेल्स अजिबात सूट होत नाही, दुसरी मॉडेल पाहायला हवी. स्वामीनाथन सरांना टेन्शन येतं, इतक्या कमी वेळात इतका पैसा खर्चला आहे, आता कुठून नवीन मॉडेल आणावा. त्यांचं लक्ष कलाकडे जातं. कला तिची तिची फोटो पाहून एन्जॉय करत असते. आता स्वामीनाथन सरांनी तिला सांगितलेलं आहे, कला याच्यासोबत तुलाही मॉडेलिंग करावं लागेल, आता ह्या क्षणाला नाही तर खूप मोठं नुकसान होईल. तेव्हा कला आता स आद्वेककडं पाहू लागते. आद्वेक तिला डोळ्यांनी होकार द्यायला सांगतो, कारण खूप मोठी बाजी मार मारायची आहे आपल्याला, आपल्या पेढीचं नाव वाचवायचं आहे. तेव्हा कलालाही तो तयार करतो आणि दोघंजणं मिळून फोटोशूट करायला तयार होतात. आता पुढे जे काही घडेल ते खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण लव्हली स्वरा चॅनलला नक्की भेट द्या, म्हणजे पुढे येणारे नवनवीन प्रोमो तुमच्यापर्यंत आम्ही लवकर पोहोचवू. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.